नमस्कार प्रेक्षकांनो, Gharoghari matichya chuli या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता जानकीची आई मात्र समजून सांगत असते, अगं ती असं करणार नाही कारण तिने माझा जीव वाचवलेला आहे. परंतु आता अवंतिका म्हणत असते, नाही या मुली कशा असतात नाही मला चांगलं माहिती आहे, मी पहिल्या दिवसापासून या मुलीला बघते तर मला हिच्यावर शंका आहे. ही भोळी भाबडी दिसणारी लोक आतून खूप आतल्या गाठीची असतात, तुम्हाला माहित नाही मी कोर्टात अशा असंख्य मुली बघते, परंतु आता मात्र खरं काय ह्या गोष्टीवर कोणालाच विश्वास बसत नसतो. आणि मकरंदची बहीण मात्र आता पुन्हा एकदा ड्रामा सुरू करते. त्यावर मात्र इकडे अवंतिका तिला प्रश्न विचारते, बरोबर आम्ही सगळे घरातनं बाहेर गेल्यावरच तू कशी काय गोळ्या घ्यायला बाहेर पडली? तर तेव्हा आता सारंगमध्ये पडतो, वहिनी तुम्हाला असं का वाटतं आहे? कारण त्यांना बरं नाही, आपण कोणी घरात नसल्यावर त्या करणार तरी काय ना, म्हणून त्या बाहेर पडल्या. तर तेवढ्यातच आता लगेचच अवंतिका म्हणते, मला माहिती आहे भाऊजी ही खोटं बोलते आहे आणि जर हिला गोळ्या ऑर्डरच करायच्या होत्या तर हिला जर गोळ्या पाहिजेच होत्या तर हिने ऑर्डर करायच्या ना. तर त्यावर आता जानकी सुद्धा तिला थांबवते, परंतु आता जानकीला सुद्धा मध्ये अडवत अवंतिका म्हणते, हे बघा वहिनी ही मुलगी कशी आहे ना मला माहिती आहे. कारण आता ती मात्र जानकीच्या मागे लपायला जाते. जानकीचा अगदी विचार करू लागते की मी खरंच असं केलं नाहीये. त्यावर आता अवंतिका म्हणते, अशा मुलांची आणि अशा लोकांची मात्र आपल्याला मन सांभाळायचीच गरज नाहीये असं मात्र बोलल्यावर आता पुन्हा एकदा घरच्यांना अजूनच टेन्शन येतं. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की ही प्रॉपर्टी छान आहे, लवकर डील करू असं म्हणताच लगेच आता पुढे ऋषिकेश म्हणतो, तुमच्या मालकाला मला भेटायचं आहे. कारण आता पुढे मात्र त्यांचा हा प्लॅन असतो. तेवढा समोरचा व्यक्ती म्हणतो, आमचे मालक असे कोणालाही भेटत नाही, परंतु त्यांच्यातर्फे एक माणूस काम करतो, त्यांना तुम्ही भेटू शकता असं म्हटल्यावर आता पुन्हा ऋषिकेश आणि सौमित्र जानकी हे टेन्शनमध्ये येतात की आता मकरंदपर्यंत कसं पोचायचं. त्यावर आता अवंतिका म्हणते, माझ्याकडे एक भन्नाट प्लॅन आहे. आणि हे मात्र आता पुन्हा एकदा मकरंदची बहीण ऐकते. मा मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.